हा दादा म्हणण्याच्या लायकीचा नाही, कारण आपल्या कुठल्याही वडीलधाऱ्यांची तो किंमत करत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणतात दादा घरातला करता माणूस असतो ना, दादा घरातला मोठा भाऊ असतो ना, त्याला दादा म्हणतात. हा दादा म्हणण्याच्या लायकीचा नाही, कारण आपल्या कुठल्याही वडीलधाऱ्यांची तो किंमत करत नाही. खर्ड्यामध्ये जो प्रकार घडला आहे तो सुद्धा तुम्ही सगळीकडे मोबाईलवर पाहिला असेल. तो शेतकऱ्यांची सुद्धा कदर करत नाही. एवढे शेतकरी उन्हातान्हात बसलेले असताना सुद्धा त्यांच्याकडे रागाने बघून हात हिंजडून जर हा माणूस निघून जात असेल तर माझे हात जोडून विनंती, ह्याला तर दादा म्हणू नका आणि ह्याला परत बारामतीला पाठवत नाही. म्हणतात दादा घरातला करता माणूस असतो ना, दादा घरातला मोठा भाऊ असतो ना, त्याला दादा म्हणतात. हा दादा म्हणण्याच्या लायकीचा नाही, कारण आपल्या कुठल्याही वडीलधाऱ्यांची तो किंमत करत नाही. खर्ड्यामध्ये जो प्रकार घडला आहे तो सुद्धा तुम्ही सगळीकडे मोबाईलवर पाहिला असेल. तो शेतकऱ्यांची सुद्धा कदर करत नाही. एवढे शेतकरी उन्हातान्हात बसलेले असताना सुद्धा त्यांच्याकडे रागाने बघून हात हिंजडून जर हा माणूस निघून जात असेल तर माझे हात जोडून विनंती, ह्याला तर दादा म्हणू नका आणि ह्याला परत बारामतीला पाठवत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.